नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. अजित पवारांना अडकवण्याचा वाल्मिक कराडचा प्लॅन, या मोठ्या नेत्याला केला आरोप. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अपघातही तीन आरोपी फरार आहेत. या प्रकरणात रोज नव्या घडामोडी घडत आहेत. मस्साजोगचे हे प्रकरण घडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे देशमुख कुटुंबाशी भेटीसाठी आले होते. त्यावेळी त्यांच्या ताफ्यात आलेल्या गाडीत ही वाल्मिक कराड होते व वाल्मिक कराडच अजित पवारांना अडक अडकण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. खासदार सोनवणे यांनी या दाव्यामुळे पुन्हा चर्चा वाढली आहे. काय म्हणाले बजरंग बाप्पा सोनवणे? प्रशासनाकडून मी बोलताना बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात नवी माहिती दिली. त्यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यात वाल्मिक कराडची गाडी होती असा दावा केला होता. आज प्रेसमध्ये बोलताना ते म्हणाले की माझा अजित पवारांवर आरोप नाही, मात्र अजित पवार जेव्हा एकवीस तारखेला आले होते तेव्हा त्यांच्या ताफ्यात जी गाडी होती तीच गाडी मास्टरमाइंड वकील वाल्मिक कराड सेंटर होण्यासाठी तेव्हा आला तेव्हा होती. माझ्याकडे हे सगळे फोटो आहेत. मी विनाकारण आरोप करत नाही. माझा अजित पवारांवर कोणताच आरोप नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. सोनवणे नेमकं काय म्हणाले? पुढे बोलताना खासदार बजरंग बाप्पा सोनवणे म्हणले, संतोष देशमुख यांचे जेवढे मारेकरी आहेत तेवढे पकडले गेले पाहिजेत. त्यांना फाशी झाली पाहिजे. यावर मास्टरमाइंडला फाशी झाली पाहिजे हाच फोकस आहे. अजूनही या प्रकरणात तीन आरोपी फरार आहेत. त्यांना पकडून शिक्षा व्हावी एवढीच माझी मागणी आहे. अजितदादांवर माझा कोणताही आरोप नाही. अजित पवारांना काही बोलण्याचा, त्यांना टार्गेट करण्याचा माझा हेतू नाहीये. त्याविषयी बोलण्याचं मला काहीच कारण नाही. मात्र वाल्मिक कराड त्यांना अडकवतोय का हे पाहावं लागेल. ताफ्यात गाडी टाकून अजितदादांना अडकवण्याचा त्याचा कट असावा असा आरोप सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.